नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर गव्हाच्या पिकामध्ये आता तुम्हाला झेंडापान दिसायला सगळीकडे सुरुवात झाली असेल. तर झेंडापान जेव्हा वेळेस दिसतं गावामध्ये, त्यावेळेस आपला गहू हा गर्भधारणा अवस्थेत असतो, म्हणजे वंबी फेकण्याच्या अवस्थेत असतो. त्यावेळेस आपल्याला घ्यायची काळजी म्हणजे आपल्या गव्हा पिकावरती दोन रोग, एक कीड आणि एक रोग येण्याची शक्यता असते. याच्यामध्ये हा तुम्ही बघू शकता की तांबेरा रोग येण्याची शक्यता असते. हा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला कार्बनडिझम प्लस मॅन्कोझेब हे बुरशीनाशक वापरायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या गव्हावरती काळा मावा येण्याची शक्यता असते. तो काळा मावा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला ॲसेटमाप्राईड 20 ग्रॅम प्रतिपंप वापरायचं आहे. आणि आपल्या गहू पिकाची जी गर्भधारणा अवस्था आहे, म्हणजे उंबी फेकण्याची अवस्था आहे, ती एकदम सदृढ होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये चिलेटेड फॉर्ममध्ये झिंक येतं 12 टक्क्यातलं, ते झिंक वापरायचं आहे 20 ग्रॅम प्रतिपंपानं, एकदम जबरदस्त रिझल्ट येतो.